सो नमस्कार मंडळी, आज काढूचे होते आमचे नारळ. तर आई आधी जिल्लेली बागेत त्या माडावर चढणाऱ्या काकांका घेऊन. तर काकांनी लगेच माडावर चढाक घेतल्यानी. मंडळीन, तुमका कोकणात बरेचसे जण असे भेटतले जे अजून पण माडार चढतात आणि मोठमोठ्या माडार चढतात. आणि बघता बघता काकांनी माडाचा टोक पण गाठल्यानी आणि नारळ काढूक पण चालू केलेल्यानी. तर एका माडावरचे नारळ तर काढून झालेले आणि तसेच काका खाली उतराक लागले. तशीच आई पण हडे नारळ सगळीकडचे वेचून पिशवीत टाकूक लागले. आणि बघता बघता पिशवी तर हडे भरून झालेलीच. आणि हडे काका पण उतरलेले माडावरसून. मगे म्हटलं आपणही थोडी आईक मदत करूया. मगे हडे आईन तर पूर्ण पिशवी भरून ठेवलेल्यान. आणि मग मी पण थोडेसे नारळ गोळा करून ठेवलंय. तोपर्यंत काकांनी दुसऱ्या माडावर चढा नारळ काढूक पण चालू केलेल्यानी. त्यांका म्हटलं एक आडसार काढा. आडसार तर माका गावलेला. आता ह्या मी खातोय. आणि तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.